जाणीव जागृती बहुद्देशीय संस्थेच्या वतीनं दिव्यांग मुलांसाठी चिंधी बॉल तयार करण्याच्या प्रशिक्षण शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं.
जाणीव जागृती बहुद्देशीय संस्था दिव्यांग गतिमंद मुलांच्या स्वावलंबनासाठी कार्यरत असणारी संस्था आहे. दिनांक 3 ऑगस्ट ते 6 ऑगस्टच्या दरम्यान चिंधी बॉल तयार करण्याचं प्रशिक्षण आयोजित करण्यात आलं होतं. याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभला. याविषयी संस्थापक डॉक्टर सतीश तपसाळे यांनी अधिक माहिती दिली.
सोलापूर ही जी गतिमंद मुलांच्या पालकांची संघटना आहे, त्या संघटनेच्या 18 वर्षांच्या वरच्या मुलांसाठी आपण हा चिंधी बॉलचा प्रोजेक्ट राबवतोय मोठ्या प्रमाणात आणि साधारण मुलं आरामात करू शकतात. त्यांना प्रशिक्षण देतो आम्ही की एक चिंधी बॉल आहे, हा पट्टी आहे, अशा प्रकारे त्यांना प्रशिक्षण दिल्यानंतर हा एक चिंधी बॉल ज्याचं प्रोडक्शन कॉस्ट फक्त 5 रुपये आहे आणि मार्केटमध्ये याची किंमत 10 रुपये आहे. अशा पद्धतीनं लोकांना अर्निंग, मुलांना अर्निंगची काहीतरी सोय व्हायला पाहिजे, रोज तो कमवता झाला पाहिजे, या दृष्टीनं आपण प्रयत्न करत आहोत.
कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जाणीव जागृती संस्थेचे अध्यक्ष गोपाळ जहागीरदार, राजेश कानडे, वैशाली ठाणेदार, महेश तेल्लूर, आदित्य गायकवाड, अर्णव कांबळे, श्रुती मुप्पीड, लक्ष्मी कानडे शिंदे आदींनी परिश्रम घेतले.